हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता मी रात्रीचं जेवण बनवते, स्वयंपाक करते आहे. आज लई खूप विचार केला की काय बनवू, कारण आज उपवास पण होता आणि पटकन स्वयंपाक करायचा होता, कारण भूक पण लागली होती आणि मला असं वाटत होतं की पटकन व्हावं आणि लवकर व्हावं असा स्वयंपाक झटकेपट. तर त्यासाठी मी बटाट्याचा भात बनवला आहे, म्हणजे राईस आणि बटाटे घालून बनवलेला आहे भात. तो कसा बनवला ते मी तुम्हाला सांगेनच पुढे जाऊन थोडक्यात. तर मी आता भेंडीची भाजी बनवते. तर भेंडीची भाजी बनवताना मी काय जास्त काही मसाले वगैरे काही वापरत नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने भेंडी बनवते. आणि भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतली आणि कापून ठेवली. तर आता इथं तेलामध्ये ना मिरच्या टाकल्यात मी. मिरच्या थोड्याशा चांगल्या भाजल्या की मग लसूण टाकते. लसूण थोडा हलका ब्राऊन झाला की मग मी भेंडी घालते तेलामध्ये. आणि भेंडी घातली ना तर भेंडी चांगली भाजून घ्यायची तेलावरती, फास्ट गॅसवरतीच भाजायची, म्हणजे कशी ती चिकट होत नाही, तिचा चिकटपणा कमी होतो. आणि चांगली भाजून तेलावर घ्यायची आणि नंतर मग चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचं आणि परत थोडीशी मिक्स करायची आणि पुन्हा फास्ट गॅसच ठेवायचा, स्लो नाही करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. तर फास्ट गॅस ठेवला ना तर भेंडी चिकट होत नाही आणि झाकण ठेवले की भेंडी शिजून पण निघते. तर असं करायचं. तर आता मी मीडियम थोडासा केला होता गॅस आणि त्याच्यावरती भेंडी होऊन दिली आणि भात पण होतोय तिकडे. तर तोपर्यंत म्हटलं की पालकची भजी बनवायची होती, तर पालक धुवून ठेवला होता, तर त्याला आता कट करून घेते, बारीक असा कापून घेते आणि कोथिंबीर पण त्याच्याबरोबर कापून घेणार. तर म्हटलं की आपण पालकच्या भजीची जी रेसिपी आहे ती तुमच्याबरोबर मी डिटेल्समध्ये शेअर करते. तर इकडे आता पालक वगैरे कट करून घेतला आहे बारीक, त्याचबरोबर कोथिंबीर पण घेतली आणि दोन्ही पण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं वाटण करायचं आहे. तर मी ते मिरच्या घेतल्यात आवडीनुसार, आलं पण टाकले, थोडंसं टाकायचं आणि थोड्याशा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे आणि पाव चमचा ओवा घातला आहे. तर याच्यासोबतच आपल्याला हे जिरं ओवं वाटून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता वाटायचं, मीठ थोडंसं घातलं आहे. तर आता वाटण तर बनवून झालं आहे. इकडं कोथिंबीर आणि पालक घेतली आणि याच्यामध्ये मी आता बेसन पीठ घालून घेते. तर आपल्याला कसं लागेल तसं आपण पीठ घालायचं, जर कमी पडलं तर नंतर मग घालता येतं. तर आता थोडंसं अगदी मीठ टाकलं, कारण पहिल्यांदा पण मी मिरचीमध्ये मीठ टाकलेलं होतं म्हणून. आता सोडा घालायचा आहे आपल्याला. सोडा घातल्यानंतर आपण लसूण, मिरची, अद्रक, जिरं आणि ओव्याची जी पेस्ट केलेली, म्हणजे असं खरडा टाईप असं बनवलेला ठेचा, तर तो घालायचा आणि चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर हातानेच आपल्याला थोडं थोडं पाणी घालत घालत ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर आपल्याला हे जे भज्याचं बॅटर आहे पालकच्या, तर हे असं थोडंसं सैलसर ठेवायचं आहे, घट्ट नाही बनवायचं. तर आता मी याच्यामध्ये पाणी घालून बॅटर असं चांगलं बनवून घेते. तर आता मला असं वाटते की मला इकडे बेसन पीठ लागणार आहे अजून, तर आता मी याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालून घेते कारण कमी पडलं आहे. तर आता याच्यात 1 चमचा बेसन पीठ मी घालून घेतलं. आता थोडंसं अजून पाणी घालणार आणि हे बॅटर मी व्यवस्थित एकदम सैलसर असं भिजवून घेणार. तर मी आता भजीचं बॅटर वगैरे सगळं बनवून घेतलं आहे आणि आता म्हटलं थोडासा किचन ओटा जो आहे तो क्लीन करावा, कारण आता सगळे मसाले नाहीतर आपण भेंडी बनवली, भात वगैरे बनवलं तर थोडासा झालेलं मेसी. तर म्हटलं अगोदर स्वच्छ करून घेते आणि मग चपात्या बनवते, नंतर मग भजी बनवते. तर भात मी बटाटे घालून बनवला आहे, तर त्याच्यामध्ये मी कांद्याची जिरा मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. नंतर थोडंसं घरचं म्हणजे तिखट असतं ते टाकलं आहे, थोड्या मिरच्या टाकल्यात 2 आणि नंतर बटाटे टाकले, टोमॅटो टाकला आहे, चांगलं परतून घेतलं, थोडा बिर्याणी मसाला टाकला आणि त्याच्यावरती तांदूळ धुवून टाकले आणि भात बनवलेला आहे, कोथिंबीर घातले, छान होतो भात, एकदा नक्की करा. आणि आता हे भजीचं जो मी बॅटर बघितलं तर आपल्याला असंच सैलसर ठेवायचं आहे, आज जसं मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि भजी आता मी सोडून घेते कढईमध्ये, तर जेवढे बसतील तेवढे मी घेतले सोडून. तर आता हे कसं आपण सोडा थोडा जास्त वापरला आहे, तर हे जसे आपण गोल भजी बनवतो ना त्याचप्रमाणे हे पालकचे गोल भजी बनवलेत. तर हे भजी खायला खूप छान लागतात, वरून तरी क्रिस्पी असतातच पण आतून एकदम सॉफ्ट असतात आणि मस्त एकदम टेस्ट असते त्यांची, छान लागतात. तर मी आता बसेल तेवढेच घालून घेतले, एका साईडनं थोडेसे होऊन दिले, अल्टीपल्टी करून आपल्याला हे भजी जसे आपण नॉर्मल भजी बनवतो कांद्याचे वगैरे तर त्याच पद्धतीने हे भजी आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. आणि आता हे बॅच तर झाले आहे फ्राय, तर आता मग राहिलेलं जे पीठ आहे तर मी आता ते सगळं त्याचे भजी सोडून घेणार. तर सगळे जेवढं होतं तेवढं सगळं एकदम भजी मी टाकून घेतलेत. आता हे चांगले फ्राय करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते, खूप छान होतात. तर मी तुम्हाला रात्रीचं सगळं जेवण दाखवते. आता हा आहे बटाटे घालून केलेला भात, एकदम मस्त. एक त्याचबरोबर आहे इकडे भेंडी, एकदम साधी सिंपल, आणि बनवलेले आहेत चपात्या. तर पालकची भजी तर मी तुम्हाला दाखवणारच, त्याचबरोबर इकडे आहेत आपली पालकची भजी, एकदा नक्की ट्राय करा, खूप छान बनतात. आणि हा आहे आपला आजचा मेनू. उपवासाच्या दिवशी खूप जास्त भूक लागलेली असते आणि पटकन काहीतरी व्हावं असं मनात असतं, तर हा मेनू एकदम शॉर्टकट आहे, तुम्ही बनवू शकता. तर नक्की बनवा. मी तुम्हाला उद्या परत भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.